हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आता बघा इथे अळूची पानं ही गावाकडची बघा खूप छान फ्रेश असतात आणि अळूची पानं आहे ना, तर ही अशी जी खूप हिरवीगार असतात ना, अगदी काळीभोर दिसतात बघा, तर अशी पानं आपण आणायची आहेत अळूच्या वडीसाठी. कारण काही वेळेला काय होतं की जेव्हा आपण बघा हिरवी म्हणजे याच्या दोन प्रकार असतात, तर एकदम अशी राऊंड असतात पुढे गोल, आता याला टोक आहेत, तर ही जी अळूची पानं आहेत ना, ही टोकावाली जी असतात ना, एकदम हिरवीगार दिसतात, तर हिने घसा खाजवत नाही आणि ही चवीलाही खूप छान लागतात. त्याला गावठी अळू म्हणतात. आणि जेव्हा बघा काही दुसरी जी अळू असते ना, तर तिची पुढे राऊंड असतो तिला, म्हणजे हे जे टोक दिसतं ना, हे असं टोक नसतं, ते पूर्ण राऊंडमध्ये असतं. आणि ती अळूची पानं अगदी म्हणजे हिरवी दिसतात, हिरवी वेगळीच हिरवी दिसतात. तर तिने काही वेळेला घसा खाजवतो, म्हणजे अशी ही अळूची पानं आपण ओळखायची आहेत. तर आणि ती अळूची पानं आहेत ना, काही वेळेला बघा अशी बाहेर म्हणजे घाणीच्या पाण्यावर वगैरे आलेली असतात, अशी रस्त्याच्या बाजूला म्हणा किंवा ओढा वगैरे असतो असं. तर ही जी पानं असतात ना, ही शेतात आपण जेव्हा बघा लावतो, आपण घरी घराच्या कडेला म्हणा किंवा चांगलं पाणी बघा जिथं असतं शेतामध्ये, त्या पाण्याच्या साईडला ही अळूची पानं लावलेली जातात. तर ती पानं खूप चांगली असतात, त्याने घसा खाजवत नाही. तर अशी पानं ओळखायची. आता त्यासाठी बघा इथे मी अळूची वडी आज चिंच गूळ घालून करणार आहे. तर चिंच गूळ मी थोडंसं भिजत घातलं होतं, त्याचं पाणी करून घेतलेलं आहे. तर थोडंसंच घालायचं, चिंच आणि गुळाचं पाणी करायचं आणि त्याच पाण्यात आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर चना पीठ घेतलं. आता हे आपल्याला पानाची क्वांटिटी तुमची केवढी आहे, तुम्हाला किती अळूची वडी करायची, त्या क्वांटिटीनुसार तुम्ही पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी 4 ते 5 चमचे चना पीठ घेतले, त्यामध्ये 2 चमचे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाने वडीला कुरकुरीपणा येतो. आता लाल तिखट टाकले, थोडंसं हळद टाकायची आणि गावठी तीळ टाकलेले आहेत मी इथे. तर गावठी तीळ 2 ते 3 चमचे टाकले. हे मिक्स करून घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं. आता त्यामध्ये हे पाणी आपण लागतनुसार टाकायचं आहे, म्हणजे डायरेक्ट पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला थोडंसं घट्टसर पीठ भिजवायचं आहे. जास्त पातळ पण नाही भिजवायचं आणि जास्त घट्ट पण नाही भिजवायचं. काही वेळेला काय होतं, खूप घट्ट पीठ झालं ना, तर वडी खाताना अशी म्हणजे खूप कडक आणि वातडल्यासारखी लागते. आणि जेव्हा बघा नॉर्मल आपण भिजवतो ना पीठ, तर ते वडी पण छान येते आणि चवीलाही छान लागते. तर आता इथे मी लागतनुसार पाणी टाकते आणि ते मिक्स करून घ्यायचं. अगदी म्हणजे थोडं थोडं घालून पाणी घालून पीठ मिक्स करायचं आहे, जास्त पातळ नाही. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतेच. आणि चिंच गुळाची वडी म्हटलं ना तर खूप चवदार लागते. तर मला थोडंसं अजून कमी वाटते पीठ, म्हणून मी थोडंसं अजून 2 चमचे ॲड केले. काही वेळेला काय होतं की अळूची पानं जास्त असतात आणि पीठ कमी पडतं, मग आपल्याला पुन्हा भिजवावं लागतं. त्यामुळे अळूची क्वांटिटी बघूनच तुम्ही पीठ घ्यायचं आहे. तर आता इथे 2 रोल होतील म्हणून मी इथे एकदमच पीठ भिजवलेलं आहे. आता मोठं ताट घेतलं कारण पानं इतकी मोठी मोठी आहेत ना. आणि हे बघा, गावाला गेली होती त्यावेळेला गावावरनं ही मला ताईने पानं दिलेली आहेत. तर मी असं गावाला वगैरे गेली किंवा शेताच्या ठिकाणी वगैरे अशी ही पानं आपल्याला खूप छान मिळतात. आणि आता आपण बघतो की मार्केटमध्ये पानं येतात खूप वेगवेगळ्या प्रकारची, छोटी मोठी हिरवी वगैरे, परंतु आहे ना घसा खूप खाजवतो आणि आपल्याला खाताना काही वाटत नाही, परंतु खाल्ल्यानंतर खूप घशाला खवखवतो आणि खाजवतो. त्यामुळे ना ही अळूची पानं मी अशी गावाला गेल्यावरच अळूची वडी करत असते. आणि ही पानं कशी ओळखावी हे तर मी तुम्हाला सांगितलंय. तर आता ही मोठं पान जे आहे ना ते मोठं पान सर्वात शेवटी आपल्याला ठेवायचं आहे आणि त्या पानावर दुसरी पानं ठेवत चालायची, लहान मोठी. आणि वडी करण्याची पण एक पद्धत आहे बघा. तर म्हणजे काही वेळेला बघा आपल्या काहींना माहिती नसतं की कशी वडी करावी, रोल कसा करावा. तर जे सर्वात म्हणजे जे मोठं पान आहे ना ते सर्वात पहिलं ठेवायचं, त्यावर छोटी छोटी पानं ठेवत चालायचं आणि अंदाजे अशी 5, 6, 7, 8 पानं ठेवून आपण पीठ लावून घ्यायचं आणि अल्टरनेट ठेवायची. एकाचं टोक इकडं केलं तर दुसऱ्या वेळेला दुसऱ्याचं टोक दुसरीकडे करायचं आणि त्यानंतर हे पीठ असं सगळीकडनं लावून घ्यायचं. म्हणजे वडी आहे ना खूप चवदार आणि एकसारखी चव लागते. तर आता इथे मी लहान मोठी पानं ठेवून घेते, 7-8 पानं ठेवून घेते आणि त्यानंतर रोल बनवते. तर मी तुम्हाला दाखवते मी रोल कसा बनवते. पहिला रोल मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, सगळीकडनं मी पीठ लावून घेतलं. आता तुम्ही म्हणत असाल हे पीठ असं वेगळं लालसर दिसतंय, तर चिंच आणि गूळ असल्यामुळे हे पिठाचा कलर वेगळा बदललेला आहे. आणि ज्या वेळेला आपण विदाऊट चिंच गुळाची वडी करतो ना तर त्याचं एकदम एकदम पिवळसर पीठ असं दिसतं. परंतु चिंच गुळाची वडी एकदा करून बघा, खूप छान लागते, चवदार. मी या अगोदर पण तुम्हाला साध्या पिठाची वडी दाखवलेली आहे, माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तर आता बघा साईडने आपण आता ही मी 7-8 पानं ठेवून घेतली आणि जी कडेचं मोठं पान होतं ना त्याचे जरा मी टोकं फोल्ड केलेली आहेत आतमध्ये, कारण रोल चांगला यावा आणि व्यवस्थित पॅक बसतो. म्हणजे मग वडी उकडताना ती अशी पसरत नाही चाळणीमध्ये किंवा मग वडी कापतानाही आपल्याला इझी जातं. तर आता हे बघा, हे खूप मोठं पान आहे, हे साईडचं मी आतमध्ये फोल्ड करून घेतलं. आता इकडनं पण फोल्ड करायचं, दोन्ही साईडनी फोल्ड करायचं.
वडी एकदम छान बनवता येते आपल्याला, रोल एकदम छान येतो. आणि हे जे साईडची टोकं आतमध्ये फोल्ड केल्यानंतर असं पूर्ण प्रेस करत आपल्याला गोल राऊंड शेपमध्ये करायचं आहे. तर हे बघा, अगदी पूर्ण म्हणजे जवळजवळ आपल्याला असं मोठं मोठं राऊंड नाही घ्यायचे, जवळजवळच आपल्याला फोल्ड करत चालायचं आहे. आणि पीठ असं थोडं थोडं लावायचं म्हणजे चिकटलं जातं. आणि साईडने सुद्धा असं मध्ये प्रेस करायचं जरा. आणि असं राऊंड शेप केला की अगदी बघ परफेक्ट वडी तयार होते. तर मी तुम्हाला रोल दाखवतेच आहे. आणि साईडने थोडंसं पीठ लावून घ्यायचं, जास्त पीठ लावायचं नाही. आणि खूप छान वडी तयार होते. तर हे बघा, खूप छान रोल झालेला आहे, झालाय ना. तर आता मी दुसरं पण बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला. आणि आळूची पानं आहे ना पहिली धुवायची, त्यानंतर ती सुकवायची व्यवस्थित, नाही तर कॉटनच्या फडक्याने पुसायची. आणि जर खूपच मोठ्या शिरा असेल आळूच्या पानाच्या तर त्या लाटण्याने थोड्या पसरवायच्या. लाटण्याने थोड्या अशा अशा प्रेस केल्या ना की मग चपटी पानं होतात आणि एकदम परफेक्ट आपल्याला रोल तयार करता येतो. तर हे बघा, आता मी इथेच आळूची पानं लाटण्याने थोड्या शिरा त्याच्या दबून घेतलेल्या आहेत प्रेस करून. आणि आता रोल व्यवस्थित परफेक्ट बनवता येतो. कितीही मोठी पानं असली तरी रोल असा पसरत नाही किंवा काय नाही. तर हे बघा, परफेक्ट असा रोल तयार झालेला आहे. आता 2 रोल झालेले आहेत आणि अगदी व्यवस्थित परफेक्ट पीठ पण व्यवस्थित झाले बघा. असा अंदाजे आपल्याला जेवढी पाण्याची क्वांटिटी आहे तेवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर आता इथे एका भांड्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे तापायला आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर चाळणीला तेल लावायचं. चाळणीला तेल लावलं ना की मग चिकटत नाही अळूची वडी आणि व्यवस्थित अशी वाफवून घ्यायची आहे आपल्याला. तर आता इथे मी चाळणीमध्ये बघा तेल लावून अळूची वडी ठेवलेली आहे.
आणि आता हे 15 मिनिटासाठी मी वाफवून घेणार आहे. तर वाफ जाणार नाही असं आपल्याला झाकण व्यवस्थित वरतून ठेवून घ्यायचं आहे. आणि 15 मिनिटांनी वाफवल्यानंतर गॅस बंद करायचा. एक 2-3 मिनटं असंच ठेवायचं आणि नंतर झाकण काढून ठेवायचं. तर आता बघा वडी खूप छान झालेली आहे, अजिबात पसरलेली नाही आहे आणि कडक झालेली आहे मध्ये, म्हणजे व्यवस्थित कापता येते. आता ही वाफवल्यानंतर झाकण काढून तसेच बाहेर काढून चाळणी ठेवायची आणि तळण्या अगोदर एक 10-15 मिनटं आपल्याला तसंच ठेवायचं, थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला कापायची. थंड झाल्यानंतर कापली ना की तुकडे तुकडे होत नाही आणि व्यवस्थित कापता येते. आणि अगदी पातळ पण कापायची नाही. जर तुम्हाला खूपच कुरकुरीत हवी असेल तर पातळ कापू शकता. तर आता इथे जास्त कुरकुरीत नको आहे म्हणून मी थोडीशी मीडियम साईजची कापत आहे, म्हणजे जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ नाही. तर तुम्ही बघू शकताय वडी खूप परफेक्ट झालेली आहे. आणि चिंचगुळाची एकदा करूनच बघा, खूपच चविष्ट लागते. म्हणजे मी दोन्ही प्रकारे केली, परंतु मुलांना वगैरे हीच वडी जास्त आवडली म्हणून मी तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता बघा मी एक रोल कापून घेते आणि तसंच मी अर्धा रोल बाजूला ठेवलेला आहे, कारण एवढा पुरेसा होईल म्हणून. आणि फार तेल लागत नाही, तेलकट वगैरे अजिबात होत नाही आहेत. फक्त तळून झाल्यानंतर तेल व्यवस्थित निथळून काढायचं आहे. तर आता इथे मी थोडंसंच तेल ठेवलेलं आहे छोट्या कढईमध्ये. तेल फारसं लागत नाही म्हणून मी छोट्या कढईत तेल ठेवलेलं आहे तापायला. तेल चांगलं तापल्यानंतर 4-4 5-5 वड्या अशा आपण टाकून घ्यायच्या आणि आलटून पलटून अशा व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत एकसारख्या. नॉर्मल गॅस ठेवायचा, जास्त हाय फ्लेमवर तळायच्या नाही आहेत. काय होतं, चिंच गूळ असल्यामुळे हाय फ्लेमवर तुम्ही जर तळायला गेलात तर पटकन कलर येतो आणि आतमध्ये कच्च्याच लागतात किंवा काळसरपणा येतो वड्यांना. आणि चिंच गूळ असल्यामुळे थोड्याशा वड्या अशा ह्या वेगळाच म्हणजे कलर दिसतो. तर तुम्हाला वाटत असेल की अशा काय दिसत आहेत, तर ते चिंच गूळ असल्यामुळेच असा कलर दिसतोय वड्यांना आणि खायला खूप चवदार लागतात पण. आणि जर तुम्हाला कुरकुरीत हव्या असेल ना तर पातळ कापायच्या, पण पातळ कापल्या ना की मग त्याचे पदर सुटले जातात बघा असे, कारण याच्यामध्ये चिंच गूळ घातलेला आहे आपण आणि खूप चवदार. पण तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं. आता मी एका साईडला तेल निथळून घेते आणि दुसऱ्या साईडला लगेच 4 ते 5 वड्या टाकून घेतल्यात. नॉर्मलच गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेमवर तळायच्या नाही आहेत. तर आता बघा व्यवस्थित अशा झालेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर आता मी दुसऱ्या पण तळून घेते. अशा 4-4 5-5 वड्या टाकून तळून घ्यायच्या आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता तव्यावर, परंतु तळल्यानंतर खूपच वेगळीच चव लागते, त्यामुळे कधीतरी खायला काही हरकत नाही असं वाटतं. आणि सगळ्यांच्याच आवडीची अळूची वडी ही अशी परफेक्ट अळूची वडी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवलंय कशा पद्धतीने बनवायची, अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे.
तर आता श्रावण महिना आहे, आपण दर सोमवारी अळूची वडी केली जाते घरामध्ये. तर तुम्ही अशी वेगवेगळ्या प्रकारची जर केली तर चव पण वेगळी लागते आणि खायला पण खूप छान वाटते. तर असं बघा तुम्ही तळून घ्यायची आहे. आणि नॉर्मल गॅस ठेवायचा. आता वड्या तळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय बघा, खायला खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करून बघा चिंच गुळाच्या ह्या अळूच्या वड्या कशा झाल्या ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. Bye bye, thank you.